Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या एका सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा, त्याचबरोबर उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या मनात ज्या काही इच्छा असतील, जे काही तुमचे प्लॅन्स असतील, ते सगळे काही सत्कारणी लागू देत अशी स्वामींच्या आणि बाप्पाच्या चरणी प्रार्थना करून आजच्या एका नवीन ब्लॉगची सुरुवात करूया. तर चला लगेच व्हिडिओ सुरू करूया. तर त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. इथून पुढचे तर ब्लॉग्स खूप छान छान आणि इंटरेस्टिंग येणार आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत, तुमच्या फ्रेंड सर्कल अँड फॅमिलीपर्यंत शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला लगेच व्हिडिओ सुरू करूया. तर ॲक्च्युली आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत काही देवपूजेच्या गोष्टी शेअर करणार आहे. ॲक्च्युली बऱ्याच जणांच्या कमेंट आधीमधून यायच्या की देवपूजेचे ब्लॉग शेअर कर किंवा देवपूजेच्या संदर्भातील क्लिप्स वगैरे अधूनमधून शेअर करत जा. तर आता जसा वेळ भेटेल तसा मी ॲड करतेच ब्लॉगमध्ये, पण काही जेव्हा विशेष असतं तेव्हा शक्यतो मी म्हणजे देवपूजेचं टाकते की विशेष पूजा असते किंवा काय असते तेव्हा. तर आज च्या व्हिडिओमध्ये तसंच काहीशा गोष्टी मी शेअर करणार आहे. तर अलीकडेच जी काही म्हणजे 1-1.5 वर्षापासून मी swamisevेमध्ये आहे. तर त्याच्यामध्ये आत्तापर्यंत मी काही गोष्टी ज्या करत होते त्या अशाच इकडून तिकडून ऐकीव किंवा मग यूट्यूबमार्फत करत होते. अलीकडे काही दिवसांपासून जी काही सेवा, योग्य ती सेवा होती आहे, योग्य जे करायचं ते, आणि खूप छान वाटतं. ॲक्च्युली जे कोणी swamisevekari असतील त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, कारण त्यांनासुद्धा माहिती आहे की बरेच जण आता खूप सारे लोक स्वामीसेवेत आहेत आणि अनुभव प्रचंड आहे याचा आणि पॉझिटिव्हच आहे आणि खूप छान वाटतं. घरात वातावरण एकंदर प्रसन्न होतं आणि खूप आपल्याला फायदे होतात ह्याच्यातून. म्हणजे जेव्हा कोणताही मार्ग दिसत नाही, खूप प्रॉब्लेम्स असतात, त्याच्यामधून आपण म्हणतो ना एक आशेचा किरण किंवा एक योग्य वाट आपल्याला भेटते स्वामी सेवेत किंवा या मार्गामध्ये आल्यानंतर. तर तसंच काहीसा छोटा मोठा आमचा पण अनुभव आहे आणि जसे एक्सपिरियन्स येतील तसे तुमच्यासोबत शेअर करूच आम्ही. तर एकंदर सगळ्या काही गोष्टी आत्ता ॲड केल्यापासून खूप छान वाटते, बेटर, आणि एकंदर वातावरण चेंज होतं सगळं. तर जसा काहीसा माझा अनुभव आहे, तुमचा कसा असेल आहे किंवा असेल ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, तुमच्या काय प्रतिक्रिया असतील ती. आणि सर्वांना पुन्हा एकदा shreeswamisamarth. आणि <clears throat> त्यातल्याच काही गोष्टी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्या अलीकडे मी सेवेमध्ये श्रावणामध्ये ॲड केलेल्या आहेत. तर तुम्ही बघून घ्या, मग आपण पुन्हा बोलूया.
तर काहीच मला म्हणजे बरेचदा बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे की गुरुवार करा, गुरुवार उपवास करायचा म्हणून, पण मला ते शक्य होत नाही आणि दर आठवड्याचा उपवास हा निभत नाही, त्यामुळे मी काही आत्तापर्यंत धरला नव्हता. पण मी म्हटलं यावर्षी मी श्रावणातले गुरुवार धरले तर श्रावणातले हे गुरुवार धरल्यानंतर ॲक्च्युली खरंच तर परीक्षा तर खूप घेतली गेली, कारण पहिल्याच गुरुवारी मिस्टर ॲडमिट झाले होते, त्यांची तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे मला पूजा काही मांडता आली नाही. दुसरा गुरुवारही त्याच्यातच गेला, तिसरा गुरुवार असंच काहीतरी म्हणजे पूजा करणं शक्य नाही झालं. आणि शेवटच्या गुरुवारी मला पूजा मांडणं खूप छानपैकी सगळं करणं शक्य झालं. तर असं काही नाही की गुरुवार असे मी स्वामींचे जे 11 वगैरे करतात तसे नाही, श्रावणातले गुरुवारांचा उपवास केला होता आणि शेवटच्या गुरुवारी मी छान स्वामींची पूजा मांडली आणि छानपैकी सगळं स्वामीचरित्र वगैरे वाचून पूजा वगैरे आटपून घेतली. त्यानंतर शुक्रवारी, शेवटच्या शुक्रवारी कुलदेवीची सेवा जी करतात मंगळवारी किंवा शुक्रवारी, तर मी शुक्रवारी केली, मंगळवारी शक्य नाही झालं त्यामुळे. तर सप्तशतीचं जे पुस्तक आहे त्याची पूजा करून देवीची ओटी वगैरे मी भरून घेतली.
तर ॲक्च्युली तुम्ही बघितलात की ह्या सगळ्या सेवा माझ्या सुरू आहेत आणि आता म्हणजे तुम्ही कोणतीही सेवा करा स्वामींची, कोणत्याही गोष्टीसाठी तुमचा काही प्रश्न असेल त्याच्यावरती तुम्हाला जी सेवा दिली जाते ती सेवा जेव्हा तुम्ही करायला घेता तेव्हा म्हणजे आपल्याला लगेच प्रचिती किंवा अनुभव येईलच असं नाही. आधी स्वामी आपल्याला त्या गोष्टीसाठी पात्र करून घेतात. खूप परीक्षा घेतली जाते आपली बऱ्याच गोष्टींवरती. आपल्याला म्हणजे एक निर्भर किंवा एक ठाम निश्चयी विश्वासू असं आपलं व्यक्तिमत्व ते आपोआप करून घेतात आपल्याकडून, असं काहीसं म्हणू शकतो आपण. आणि जेव्हा आपण त्या गोष्टीसाठी पात्र ठरतो त्यानंतर आपल्याला अनुभव प्रचिती यायला सुरुवात होते. त्यामुळे परीक्षा तर खूप घेतली जाते या मार्गामध्ये आणि स्वामी स्वतः घेतात. बरेचदा काही जण म्हणतात की खूप सेवा करूनही काहीच फायदा होत नाही आहे, काहीच मार्ग सुटत म्हणजे दिसत नाही आहे किंवा प्रश्न सुटत नाही आहेत. तर त्या सेवेकऱ्यांना मी एकच सांगेन, तुम्ही कंटिन्यू सेवा करत राहा. आणि या मार्गात असं नाही आहे, काही गोष्टी काही प्रॉब्लेम हे आपले खूप मोठे असतात त्यामुळे ते लवकर सुटत नाही आणि जे छोटे छोटे असतात ते पटापट सुटत जातात. त्यामुळे जर तुमचा अजूनही प्रश्न सुटत नसेल, तुमची इच्छा अजूनही पूर्ण होत नसेल तर त्याच्यामागे कारणंही तशीच असतील. आणि दुसरी गोष्ट एक महत्त्वाची, स्वामींना किंवा कोणत्याही देवतेला अगदी मोठी सागर संगीत, अगदी सगळं काही खर्च करून किंवा अगदी असं दिखावा टाईप पूजा कुठल्याच देवाला मान्य नसते किंवा हवी असते असं नाही. अगदी म्हणजे तुम्ही हेच केलं पाहिजे, तेच केलं पाहिजे, एवढी मोठीच सेवा केली पाहिजे, एवढी जास्तच केली पाहिजे असं काही नाही आहे. आणि स्वामींचंही आहे, तुम्ही छोटी छोटीच सेवा करा, पण ती मनापासून श्रद्धेने आणि एकदम विश्वासाने करणं गरजेचं आहे की आपण जी सेवा करतोय त्याचं आपल्याला निश्चित फळ भेटणार आहे आणि तेवढा तेवढा विश्वास आपला स्वामींवरती पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तेवढी श्रद्धा आणि तेवढी निष्ठा पाहिजे त्याप्रती. मग तुम्ही किती फळं ठेवताय, किती मोठी पूजा मांडताय, किती त्याचं हे करताय, त्याला काहीही हे नाही आहे. किंवा किती तासन तास तिथे बसताय एका आसनावरती याचं पण काही नाही आहे. फक्त तुम्ही जी काही सेवा करा ती छोटी जरी असू देत, अगदी 15 मिनिटाचीही असू देत, पण त्यासाठी तुम्ही आत्मसमर्पण करणं गरजेचं आहे. म्हणजे अगदी निष्ठेने, विश्वासाने आणि श्रद्धेने ते करणं गरजेचं आहे, तर तुम्हाला नक्कीच प्रचिती येईल. तर <clears throat> माझाही असाच काहीसा एक्सपिरियन्स आहे.
तर खूप छान वाटते आता अलीकडे बऱ्याच गोष्टी स्टेबल होत आहेत. तर ज्या काही आणखीन एक मला एक्सपिरियन्स येतील ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. पण एवढं लक्षात ठेवा, जर तुम्हाला काही अडचणी येत असतील, काही प्रॉब्लेम्स येत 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 असतील, जर कोणी नसेल स्वामी सेवेत तर नक्की हा मार्ग एकदा अवलंबून बघा. आणि जेव्हा सगळे मार्ग संपतात, सगळी दारं बंद होतात, त्यावेळेस एकच द्वार उघडं असतं, ते म्हणजे स्वामी सेवेचं. आणि त्याच्यातून निश्चित तुम्हाला तुमचा मार्ग सापडतो आणि तुम्ही तुमच्या प्रश्नातून सुटता, बाहेर पडता. तर आणि जे सेवेकरी आहेत त्यांना एक सांगेन की तुमची सेवा कंटिन्यू चालू ठेवा. तुम्हाला तुमच्या सेवेचं फळ भेटल्याशिवाय राहणार नाही. तुमची प्रश्न, तुमची समस्या नक्की सुटेल आणि तेवढा विश्वास तुमच्या श्रद्धेवर आणि स्वामींवर नक्की ठेवा. तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे की असं वाटत असेल कुठेही तुम्हाला की खूप दिवस झाले हे, तर एक लक्षात ठेवा की तुम्ही कोणतीही सेवा करा, कितीही मोठी करा, कितीही छोटी करा, तुम्हाला परीक्षा ही द्यावीच लागेल आणि त्या परीक्षेला पात्र ठरावंच लागेल, तेव्हाच तुम्हाला प्रचिती येते. त्यामुळे कुठल्याही गोष्टीला डगमगून जाऊ नका. स्वामी जी काही परीक्षा घेतात त्याच्यामध्ये पात्र व्हा आणि त्यांच्यावर तेवढा विश्वास ठेवा की स्वामी, तुम्ही जी काही परीक्षा घेताय त्याच्यामध्ये पात्र होण्यासाठी तुम्हीच मला तेवढं बळ द्या, शक्ती द्या आणि निश्चितच या गोष्टी घडतात आणि आपल्याला प्रचिती येते. तर चला, आता खूप लेट झालेला आहे, आता सगळे झोपलेत, रात्र आहे, तर आता मी पण झोपते. व्हिडिओची एंडिंग करायची होती मला आणि काल म्हणजे परवा मला काही शूट पण जास्त घेता आलं नव्हतं, त्यामुळे व्हिडिओ पण राहिला होता यायचा. तर इथून पुढे छान छान असेच व्लॉग्स पाहत राहा आणि तुमचा काही स्वामी अनुभव असेल, तुमचा काही एक्सपिरियन्स असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अलीकडेच काही गोष्टी थोड्या सॉर्ट आउट झाल्या की मी सुद्धा तुमच्याबरोबर काही गोष्टी शेअर करणार आहे या मार्गातल्या, पण थोड्या वेळाने, आत्ताच नाही. त्यामुळे असेच कनेक्टेड राहा आपल्या चॅनलशी. भेटू लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. shreeswamisamarth. असेच कनेक्टेड राहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमचे काही स्वामी सेवेविषयी किंवा स्वामींविषयीचे अनुभव असेल ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटू लवकरच. बाय.